Hello students, welcome to my YouTube channel. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या MATHS SAMJHO या युट्यूब चॅनलवर तुमचा हार्दिक हार्दिक स्वागत. आपण पाहत आहोत इयत्ता चौथी स्कॉलरशिप म्हणजेच प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा पेपर दोन इंग्रजी म्हणजेच इंग्लिश या भागातील वेगवेगळे घटक. आज आपण पाहणार आहोत लेसन नंबर थर्टीन, घटक क्रमांक तेरा, name of colours, things, shapes, vegetables, fruits and games. रंगांची, वस्तूंची, आकारांची, भाज्यांची, फळांची व खेळांची नावे. तर मागचा व्हिडिओ म्हणजेच व्हिडिओ क्रमांक बारा मध्ये आपण कंपॅरिझन, तुलना हा घटक शिकलो होतो. आजचा आपला व्हिडिओ क्रमांक तेरा आहे. मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकं काय शिकणार आहोत? मग कलर्स, थिंग्स म्हणजे वस्तू, शेप्स, व्हेजिटेबल्स, फ्रुट्स, गेम यांची नावे. या लेसनमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची कलर्स कोणकोणते असतात, त्यांची नावं काय, या कलरची कोणकोणते वस्तू असतात, त्यानंतर शेप्स म्हणजे आकार काय असतो, भाज्यांची व फळांची नावे, गेम्समध्ये इनडोअर गेम्स, आउटडोअर गेम्स काय असतात, वस्तूंची नावे, या सर्व गोष्टींचा अभ्यास आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. चला मग आपण आजचा भाग सुरू करूया. मग विद्यार्थी मित्रांनो पहा, काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. बाहेर बरेचसे कलर, वस्तू, आकार तुम्हाला त्याचे नाव माहीत आहे. मग फक्त आपण एकदा इथं रिव्हिजन घेऊ किंवा काही नवीन गोष्टी तुम्हाला ऐकायला आणि शिकायला मिळतील. रंगांची नावे, त्यानंतर आता उच्चार तुम्हाला माहिती कसं आहे, मराठी अर्थ आणि या रंगाच्या वस्तू, फळे व फुले. रेड, रेड म्हणजे लाल किंवा तांबडा आणि रेड कलरचे काय काय असतात, ब्लड म्हणजे रक्त, रोज म्हणजे फ्लावर आहे, गुलाबचं फुल, टोमॅटो. त्यानंतर ब्ल्यू कलर म्हणजे निळा, इंक म्हणजे शाई, स्काय आकाश, वॉटर पाणी. येलो कलर पिवळा, सनफ्लावर आणि लेमन लिंबू. ठीक आहे, सनफ्लावर माहिती तुम्हाला, सूर्यफूल. ग्रीन कलरचा म्हणजे हिरवा, लीफ म्हणजे सगळे झाडांची पानं आणि गवत वगैरे ना, झाडं, व्हेजिटेबल्स पण असतात ग्रीन कलरचे. ऑरेंज, ऑरेंज म्हणजे नारंगी आणि ऑरेंज फ्रूट आहे है ना, संत्री. त्यानंतर वायलेट जांभळा, जामून आणि ब्रिंजल. जामून तुम्हाला माहिती, जांभळं आणि ब्रिंजल म्हणजे वांग. पिंक, पिंक कलरचे काय असं म्हणजे गुलाबी. रोज म्हणजे फुल पण असतो गुलाबाचा, लिप्स ओठ आणि टंग म्हणजे जीभ. ब्राऊन म्हणजे तपकिरी कलर. ब्रिक, ब्रिक म्हणजे वीट, वीट माहिती ना, घर बांधण्यासाठी आपण विटा वापरतो की नाही, ब्राऊन कलर. त्यानंतर ब्लॅक म्हणजे काळा, क्रो कावळा, हेअर केस. त्यानंतर कोल म्हणजे कोळसा. व्हाईट, व्हाईट कलर म्हणजे पांढरा, चॉक असतो, मिल्क असतो आणि कॉटन म्हणजे कापूस.
ग्रे, ग्रे म्हणजे करडा कलर, म्हणजे स्पॅरो, स्पॅरो म्हणजे चिमणी, चिमणीचा कलर कसा असतो? ग्रे असतो, करडा कलर. त्यानंतर शेप्स आहे इथं वेगवेगळे शेप्स आपण शिकूया. शेप्स त्याला आपण आकार म्हणतो. सर्कल वर्तुळ, म्हणजे हा आपल्या डे टू डे लाईफ मध्ये कोणता ऑब्जेक्ट आहे सर्कल सारखा? कॉइन. स्पेअर म्हणजे भरीव गोल, जे मार्बल, गोट्या म्हणतो ना आपण, गोटी खेळतात ना तुम्ही, गोटी. त्यानंतर आपण त्यांना म्हणजे मोसंबी पण म्हणू शकतो. आपला फुटबॉल असतो, क्रिकेटचा रबडी बॉल, प्लास्टिक बॉल, हे सगळे स्पेअर शेपचे. ओव्हल, ओव्हल म्हणजे लंब वर्तुळ. टॉफी, टॉफी असते ना कधी कधी चॉकलेट, चॉकलेटमध्ये या शेपची गोळी असते का नाही, ओव्हल शेपची. सिलेंडर म्हणजे दंडगोल. पावडर can, powder can म्हणजे आपल्या घरातील पावडरचा डबा है ना. त्यानंतर आपला ग्लास समजा पूर्ण त्या शेपचा असला सरळ. त्यानंतर आपल्या किचनमध्ये बरेचसे डबे असतात है ना, स्टीलचे डबे असतात जे आपण किचनमध्ये आई वापरते की नाही, पिठाचे डबे असतात, ते सगळे सिलेंडर शेपचे असतात. त्यानंतर कोन म्हणजे शंकू, कोन आईस्क्रीम कोन एक्झाम्पल आहे त्याचा. त्यानंतर आपल्या वाढदिवसामध्ये पहा आपण वरती एक टोपी घालतो की नाही, कोन शेपची असते ती कॅप, कोन कॅप असते ती, बर्थडे कॅप म्हणतो आपण त्याला. रेक्टँगल म्हणजे आयत है ना, बुक, नोटबुक हे सगळे आयत शेपचे असतात. आपल्या क्लासमधली ब्लॅक बोर्ड किंवा व्हाईट बोर्ड असतो तो सुद्धा रेक्टँगल शेपचा असतो. त्यानंतर ट्रायंगल म्हणजे त्रिकोण है ना. तुम्ही कुठे कुठे पहा, आपण कुठे गावाला जाताना पाटीवर पाहतो ना, असं ट्रायंगल शेपमध्ये लिहिलेलं असते, वॉर्निंग, डेंजर सिग्नल है ना, इशारा, धोक्याची निशाणी. पण तिथं जे पाटी किंवा त्याच्यावर चित्र असतो असं त्रिकोणी असतो, ट्रायंगल. त्यानंतर स्क्वेअर म्हणजे चौरस, चारी बाजू त्याच्या समान असतात. पतंग झालं, नोटबुक पण स्क्वेअर शेपची असते आपली, कॅरम बोर्ड असतो स्क्वेअर शेपचा. नंतर हे पहा स्टार, चांदणी, क्यूब म्हणजे घन है ना, क्यूब खेळतात ना तुम्ही, कलरवाला क्यूब नाही का तो, क्यूब म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये, म्हणजे घन. त्यानंतर हार्ट है ना, हृदय, बदाम पण म्हणतो आपण त्याला. त्यानंतर डायमंड, डायमंड माहिती असा असतो या टाईपचा, त्याला समभुज चौकोन किंवा हिरा म्हणतात. पुढचा मुद्दा आपण पाहू. आता हे तर काय सर्व तुम्हाला फ्रुट्सचे नाव माहीत आहे, है का नाही. फ्रुट्स फळे, मँगो आंबा, फक्त रिडिंग घेतो एकदा. त्यानंतर मस्क मेलन म्हणजे खरबूज, पपाया पपई, ऍपल सफरचंद, स्वीट लाईम मोसंबी, जॅकफ्रूट फणस, पायनॅपल अननस, कस्टर्ड ऍपल सीताफळ, ब्लॅक प्लम म्हणजे त्याला जांभूळ पण जामून म्हणतो, जांभूळ, पोमोग्रॅनेट.
डाळिंब, ऑरेंज संत्रे, वॉटरमेलन कलिंगड, ग्रेप्स द्राक्षे, बनाना केळे, स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरी, चिकू चिकू, फिग अंजीर, कॅशेव किंवा कॅश्यू काजू, पियर पियर, चेरी चेरी. त्यानंतर पुढं आहे पीच पीच आणि गवावा म्हणजे पेरू. पुढं आहे व्हेजिटेबल्सचे नेम. मग व्हेजिटेबल्स मध्ये पहा, पोटॅटो बटाटा, अनियन, आता ओनियन नका वाचू द्या, अनियन अनियन कांदा, याम सुरण, पंपकिन भोपळा, बिटर गार्ड कारले, टोमॅटो टोमॅटो, कॅबेज कोबी, कॅलीफ्लावर फुलगोबी, ब्रिंजल वांगे, कुकुंबर काकडी, बॉटल गार्ड दुधी भोपळा. त्यानंतर स्पंग गार्ड म्हणजे त्याला आपण घोसाळे म्हणतो किंवा गिलके म्हणतो, रॅडिश मुळा, कॅरोट गाजर, लेडी फिंगर्स भेंडी, स्नेक गार्ड पडवळ, ड्रमस्टिक शेवगाच्या शेंगा, स्पिनॅच पालक, फेनुग्रिक मेथी, एलिफंट्स इयर, हा नाव काय एलिफंट्स इयर है ना, पण ते आळूचे पानं आहे ते. एलिफं एलिफंट्स इयर म्हणजे हत्तीचे कान नाही ते, त्याचा शेप तसा आहे म्हणून त्याला नाव तसं पडलेले, आळूचे पानं असतात ते. त्यानंतर पीस वाटाणे, लेमन लिंबू, कोरिएंडर कोथंबीर, जिंजर आले, करी लीव्स म्हणजे कढीपत्ता, चिलीज मिरच्या, कॅप्सिकम ढोबळी मिरची, गार्लिक लसूण. एवढे हे सगळे काय आहे व्हेजिटेबल्स आहे, फळभाज्या आणि पालेभाज्या. त्यानंतर पुढे आहे स्पोर्ट्स अँड गेम्स. क्रिकेट, क्रिकेटच म्हणतो, कबड्डी, त्यानंतर टिपकॅट म्हणजे विट्टी दांडूचा खेळ, त्याला टिपकॅट म्हणतात, मार्बल्स म्हणजे गोट्या, टॅग पकडापकडी, त्यानंतर हॉपस्कॉच टिकरीचा खेळ, हे मुली खेळतात ना, मुलं पण खेळतात काही नाही, पण जास्त करून मुली खेळतात हे खेळ. हाईड अँड सीक म्हणजे लपंडाव, tennis tennis, table tennis, hockey है ना, हॉकी स्टिकनी खेळतात त्याला, फुटबॉल, व्हॉलीबॉल, बॅडमिंटन, शूटिंग म्हणजे नेमबाजी, स्विमिंग म्हणजे पोहणे. आता बरेचसे गेम आपण घराच्या बाहेर खेळतो, त्याला आउटडोअर गेम्स म्हणायचं. आणि जे खेळ आपण घरात खेळतो, घरात खेळतो म्हणजे त्याला आपण इनडोअर गेम म्हणणार. आता क्रिकेट काही जण घरात पण खेळतात हळूहळू, पण ओरिजिनली क्रिकेट हा आउटडोअर गेम आहे. चेस हा इनडोअर गेम आहे, पण चेस कधी कधी आपण बाहेर बसून पण खेळतो, पण ओरिजिनली तो इनडोअर गेम्स आहे, है ना. मग इनडोअर गेम्स आणि आउटडोअर गेम्स पण लक्षात ठेवा, त्याच्यावर प्रश्न असतो.
थिंग्स म्हणजे वस्तू, Bag, water bag, lunch box, slate म्हणजे पाटी, पेन्सिल, शार्पनर, इरेझर, सीझर कात्री, book, notebook, colour box, compass box, ball pen, sketch pen, brush, ruler, ruler म्हणजे पट्टी, cup, ball, bus, umbrella, glass, fan, cap, tap म्हणजे नळ. ठीक आहे, एवढे सगळे काय आहे? वस्तू आहे. चला आपण सॅम्पल क्वेश्चन बघूया. Which of the given shape is a circle? दिलेल्या आकारांपैकी सर्कल आकार कोणता? वर्तुळ. आता काय एवढं काय विचार करण्याची गोष्टच नाही, circle. Which of the following sour in taste? Sour म्हणजे आंबट. पुढील पैकी आंबट चव असणारे काय आहे? स्वीट लाईम, स्वीट म्हणजे गोड, मोसंबी झाली. ऍपल पण गोड असतो. लेमन म्हणजे लिंबू आणि पीच, पीच म्हणजे एक फ्रूट आहे. ठीक आहे, मग हे सगळे चवीला कसे गोड आहे, पण लेमन म्हणजे काय? लिंबू. मग लिंबू कसा असतो? सोर टेस्ट म्हणजे आंबट असतो. पर्याय क्रमांक तीन आपला उत्तर आहे. तिसरा प्रश्न पाहू. Find the odd man out. पहा इथं पेन आहे, पेन्सिल आहे, बर्ड आहे आणि बुक आहे. आता हे पण वस्तू आहे, वस्तू आहे, वस्तू आहे, पण हे काय आहे? पक्षी, बर्ड आहे. पर्याय क्रमांक तीन हा वेगळा आहे. What is the colour of given object? Given object म्हणजे दिलेल्या वस्तूचा कलर म्हणजे रंग कोणता. मग हे पानं आहे की नाही, आणि पानं जास्त करून सगळे कोणत्या कलरचे असतात? ग्रीन कलरचे असतात. पर्याय क्रमांक दोन. पाचवा प्रश्न सॅम्पल मधला, Which of the given word is not name of vegetable? पुढील पैकी भाजीचे नाव नसलेला शब्द कोणता? म्हणजे तो नेम ऑफ व्हेजिटेबल नाहीये. ब्रिंजल हा व्हेजिटेबल आहे, अनियन हा सुद्धा व्हेजिटेबल आहे, है ना, वांग, त्यानंतर कांदा, रॅडिश म्हणजे मुळा हा सुद्धा व्हेजिटेबल आहे. पियर, पियर काय आता, पियर काय आहे बरं, हे, हे फळ आहे, फळ. पियर काय एक फळ आहे, हे व्हेजिटेबल्स नाहीये. पर्याय क्रमांक चार आपला उत्तर आहे. Questions for practice. Find out the name of game shown in the given picture. चित्रात दाखवल्याप्रमाणे खेळाचे नाव काय? मग हे दोन मुलं आहे, काय खेळतात पहा, हाता असं म्हणजे ते बोटानी काय मार्बल्स, गोट्या खेळतात ना ते, गोट्या म्हणजे काय? मार्बल्स. दुसरं, What is the colour of parrot's beak? Parrots म्हणजे पोपट आणि बीक म्हणजे चोच. पॅरोटची ना, पोपटाची चोच कशी असती? पिंक असती का लाल असती बरं? लाल असती ना, रेड. तिसरा प्रश्न, आयडेंटिफाय the name. Identify म्हणजे ओळखणे. The name of the fruit given in the picture, है ना, चित्रात दिलेल्या फ्रूटचं नाव ओळखा. काय बरं, हा फणस आहे का नाही? फणस म्हणजे बनाना असतो का, ऑरेंज असतो का, पपाया असतो का, जॅक फ्रूट? काय आहे? फणस म्हणजे जॅक फ्रूट. चौथा प्रश्न पहा, Which of the game games from the options is not an outdoor game? Not an outdoor game म्हणजे हे बाहेरचे खेळ, म्हणजे याला मैदानी खेळ म्हणतो. मैदानी खेळ नाही असं कोणती गेम आहे? हॉकी मैदानी खेळ आहे, बाहेरच खेळतो. फुटबॉल पण बाहेर खेळतो, क्रिकेट सुद्धा बाहेर खेळतो आपण. हे मैदानी खेळ आहे. पण हे काय आपण हे इनडोअर गेम्स आहे ज्याला आपण घरामध्ये सुद्धा खेळू शकतो. मग पर्याय क्रमांक तीन आपला उत्तर आहे. पाचवा प्रश्न पाहू. Select the correct spelling of the thing oblique object म्हणजे वस्तू given in the picture. Picture मध्ये जी वस्तू दिली ना त्याचा नाव करेक्ट स्पेलिंग ओळखा. टीबल, टाबल, टेबल, टेबल. करेक्ट स्पेलिंग काय आहे? T A B L E, table. Six नंबरचा प्रश्न पहा. Choose the incorrect pair from the given alternative. दिलेल्या पर्यायांपैकी अयोग्य जोडी, चुकीची जोडी ओळखा. सर्कल हे बरोबर आहे, हा स्क्वेअर आहे बरोबर आहे, हा रेक्टँगल आहे बरोबर आहे, हा ट्रायंगल आहे. ट्रायंगल म्हणजे काय? त्रिकोण. आणि इथं त्यांनी राऊंड दिला, R O U N D round. चुकीची जोडी आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे. सेवन नंबरचा प्रश्न पहा. If milk is white, if milk is white, जर दूध काय आहे पांढरे आहे, then sky is, the sky कसं असणार आहे, आकाश कसं असणार आहे, कोणता असणार मग ब्ल्यू कलरचा, नंबर एक. आठ नंबरचा प्रश्न पहा. Select the game related to picture. या पिक्चरशी रिलेटेड कोणती गेम आहे? स्टम्प्स आणि बॅट आहे, म्हणजे फुटबॉल, हॉकी, क्रिकेट, टेनिस. कोणता उत्तर असणार आहे याचं मग? क्रिकेट. काय असणार आहे? क्रिकेट. नऊ नंबरचा प्रश्न, Which of the following is not vegetable? जो व्हेजिटेबल नाही तो सांगा. मग ते काय तुम्हाला होमवर्क. स्पिनॅच, ब्रिंजल, कॅरोट आणि रोज. सांगा मग याचं उत्तर काय? होमवर्क आहे तुम्हाला हा. दहा नंबरचा प्रश्न, Which of the following is a shape of kite? Shape of kite, काईटचा shape कोणता असतो याच्यामध्ये? पुढील पैकी पतंगाचा आकार कोणता? अशा प्रकारचा पतंग नसतो, हा पण नसतो. ट्रायंगलचा कधीतरी असतो एखादा स्टाईलवाला, पण जास्त करून पतंग चौकोन असतात है ना, म्हणजे स्क्वेअर शेपचे असतात. पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. अकरावा प्रश्न पहा. Which of the following equipments, equipments म्हणजे काय? साहित्य, is use for playing cricket? Cricket खेळण्यासाठी पुढीलपैकी कोणते साहित्य वापरले जातात? रॅकेट, स्टिक, मार्बल, स्टंप. आता पहा, स्टिक असतात की नाही? येस. त्यानंतर स्टंप पण असतात, रॅकेट पण असतात, पण मार्बल, गोट्यांचा काय उपयोग आहे बरं क्रिकेट खेळताना? मग पर्याय क्रमांक तीन आपला उत्तर आहे.
बारा नंबरचा प्रश्न पहा. Identify the colour of the given vegetables. काय एक ब्रिंजल, वांग आहे. वांग्याचा कलर कोणता असतो? Brown, violet, red, orange. हा पण तुम्हाला बारा नंबरचा काय आहे? होमवर्क. सांगा मला वांग्याचा कलर, ब्रिंजलचा कलर काय असतो? आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न म्हणजे थर्टीन नंबरचा, Identify the object in the picture. चित्रातील वस्तू ओळखा. काय बरं हे? बुक किंवा नोटबुक असेल. मग बॅग, बुक, नोटबुक आणि स्लेट. आता व्यवस्थित पहा, आता बुक पण ऑप्शन दिला आणि नोटबुक पण ऑप्शन दिला, पण याच्यामध्ये काहीच लिहिलेलं नाही आहे ना, फक्त लाईन्स दिसतात. म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये लिहायचंय. मग आपण कशामध्ये लिहितो? नोटबुकमध्ये लिहितो की नाही? पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर आहे. स्लेट म्हणजे पाटी. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपला हा खूप सोपा इंटरेस्टिंग लेसन होता, Names of colour, things, shapes, vegetables, fruits and games, है ना. रंगांची, वस्तूंची, आकारांची, भाज्यांची, फळांची व खेळांची नावे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पंक्च्युएशन मार्क युनिट थ्री चालू करणार आहे, म्हणजे लेसन नंबर फोर्टीन. मग आता आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा. Thank you, धन्यवाद.